नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती बाभळगाव या ठिकाणी पाचशे त्र्याहत्तर क्विंटल अवकाळी, जास्तीत दर दहा हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड तूर. पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी चार हजार सहाशे एकतीस क्विंटल अवकाळी, जास्तीत दर दहा हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी एकोणचाळीस क्विंटल अवकाळी, जास्तीत दर दहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी चार हजार दोनशे शहाण्णव क्विंटल अवकाळी, जास्तीत दर दहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती जिंतूर या ठिकाणी अठ्ठ्याण्णव क्विंटल अवकाळी, जास्तीत दर नऊ हजार आठशे पन पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल जाते लाल तूर.